भंडारदऱ्यातील टपरी धारकांवर अतिक्रमण कारवाईचा इशारा. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पालकमंत्र्यांकडे केली जोरदार शिष्टाई. भंडारदरा धरण परिसरातील स्पिलवे गेटजवळ अनेक वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या टपरी धारकांना अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा मिळाल्याने संतापाचा सूर उमटू लागला आहे. या पार्श्वभूमीवर अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन स्थानिक व्यवसाय व आदिवासी बांधवांना रोजगारापासून वंचित ठेवू नये या मागणीसाठी ठाम निवेदन सादर केलं. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा ठाम पवित्रा. भंडारदरा परिसरात अनेक वर्षापासून आदिवासी व स्थानिक नागरिक व्यवसाय करत आहेत. पर्यटन विकास महत्त्वाचा असला तरी त्याच्या नावाखाली मूळ स्थानिकांना रोजगारापासून दूर ठेवणं अन्यायकारक आहे. मी आदिवासी बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मागील आठवड्यात पालकमंत्री विखे पाटील यांनी भंडारदरा व निळवंडे धरण परिसराचा दौरा केला होता. यावेळी जलसंपदा विभागाच्या जागांवर अतिक्रमण आढळल्याने त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर ही कारवाई होत आहे. भंडारदरा धरणास यंदा 100 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे या परिसराचा ऐतिहासिक व पर्यटनदृष्ट्या विकास होण्यासाठी विशेष आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहितीही समोर आली आहे. मात्र या विकासामध्ये स्थानिकांचा रोजगार व हक्क अबाधित ठेवण्याची मागणी अधिक जोर पकडत आहे.
भंडाऱ्याचा मूळ कमांड जो आहे तो असेल झाला आणि त्यापेक्षा निळवंड्याचं कमांड जे आहे ते म्हणजे 28,000 30,000 हेक्टर होतं अगोदर. That has gone to 64,000 hectare. यांना पण पाणी.
चालू केलं आणि सबमर्जन्समध्ये काहीच अतिक्रमण नाही. आपलं डाऊनस्ट्रीम साईडला आहे.
हा सगळ्या अतिक्रमणच भाग आहे ना.
डाऊनस्ट्रीमचा आहे.
आम्ही जे आता आपल्या मालकीचा रोड आहे तो है ना, ते बॅरिकेड नाही बंद कुठं रोड तो.
ते हा पण ब्रिज आपलाच आहे, समोरच्या स्पीडवेचा. ते आपल्या फॉरेस्ट पासून राईट टर्न मारतो ना आपण, ते पण तिथं पण आपण बॅरिकेड लावायचो म्हणजे.
Months time, end of August, we should be able to know where we stand.
आणि ते अतिक्रमण काढलं की लगेच त्याला कुंपण घालून घ्या, म्हणजे पुढच्या
आपण वॉल
आता हा इतका सुंदर बंगला होता ना, आता आपण सांगितलं टोटल रेनोव्हेट करतोय ना, तर पाडून तर बांधावं लागेल नवीन सगळं. आणि आपण जर का त्याला देऊन टाकायची बिल्डर रिझॉर्ट आणि ते.
Bureau report, Akole 9 news, Akole, Ahilyanagar.